तर आज आहे भारत आणि इंग्लंडची सेमीफायनल, T twenty world कपची सेमीफायनल. पण त्याआधी सांगू इच्छितो की आज सकाळी सहा वाजेपासूनच, भारताच्या टाईमनुसार सहा वाजेपासूनच अफगाणिस्तान आणि साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये सेमीफायनल झाली. तर त्यामध्ये साऊथ आफ्रिका ही फायनलमध्ये पोहोचली, अफगाणिस्तान हारली. अर्थात पूर्ण टुर्नामेंटमध्ये अफगाणिस्तान चांगली खेळली, ऑस्ट्रेलियाला पण हरवलेले, पण सेमीफायनलमध्ये ती हारलेली आहे. पहिले बॅटिंग करताना फक्त छप्पन रन काढले होते त्यांनी, अफगाणिस्तानने फक्त छप्पन. तर पिचचा बराचसा परिणाम आहे, कारण भारताची पण मॅच संध्याकाळी सहा वाजता तिथेच आहे. तर बॉलिंग पिच आहे असं वाटतं, म्हणजे पूर्ण असे खड्डे टाईप जे आपण म्हणतो मराठी भाषेमध्ये त्या टाईपची पिच आहे. त्यामुळे संध्याकाळची मॅच पण अतिशय टफ होणार आहे आणि फार जास्त काही स्कोर होणार नाही असं वाटतंय सध्या. फक्त छप्पन रनावर ऑल आउट झाली होती आणि जेव्हा साऊथ आफ्रिका बॅटिंगला आली त्यांनी फक्त एकच विकेट दिली आणि विजयी झाली. तर संध्याकाळी भारताची आणि इंग्लंडची मॅच आहे सेमीफायनल ती, पण जास्त काही रन निघणार नाही असं वाटतंय त्या पिचनुसार, पण तरीही टक्कर होणार हे मात्र नक्की. राहिली गोष्ट टीम चेंज करण्याची किंवा कोणता प्लेअर येणार आहे की कोणी इन होणार आहे कोणी आउट होणार आहे, तर मला तरी सध्या काही वाटत नाही आहे. कारण अर्शदीप झाला, बुमराह झाले, हे बॉलर फिक्स झाले, हार्दिक पांड्यासुद्धा आहे आणि स्पिनरमध्ये चहलला घेणार नाही, कुलदीपला सेम ठेवणार आहे असं तरी सध्या वाटतंय. बॅटिंगमध्ये पण काही चेंजेस होणार नाही आहे. आता पूर्णतः बॅटिंग पिच नाही आहे, पण आपले ओपनर जर कधी व्यवस्थित चालले तर virat kohli किंवा Rohit Sharma यापैकी एखादा जरी व्यवस्थित चालला तर चांगले रन निघतील. आणि एकदा का रनाचं टार्गेट जर बॅटिंग आली आपली पहिले जर एकदा व्यवस्थित जर टार्गेट झालं तर बॉलिंग तर आहेच आपली. आणि अजून एक महत्त्वाचं, समजा आता जर ही पिच जी आहे ती स्पिनरसाठी प्रॉपर नाही आहे, ती फक्त फास्टर बॉलरसाठी आहे, कारण एवढे खड्डे तर दिसत आहे त्या पिचवर, तर ती फक्त फास्टरसाठी दिसत आहे मला असं वाटतंय. त्या त्यामुळे स्पिनरमध्ये जास्त काही ते अजून दोन आणणार आहे किंवा अजून काही ॲड करणार आहे त्या टाईपचं नाही आहे, सेमच टीम ठेवणार आहे. राहिली गोष्ट इंग्लंडची, तर सेम सेमीफायनलमध्ये जास्त काही चेंजेस होतच नसतं. फार इंजर्ड वगैरे झालं तरच चेंजेस करता, नाही तर चेंजेस करतच नाही, कारण एवढा टुर्नामेंट त्यांनी त्या, त्या प्लेअरसोबत खेळलेला राहता आणि अचानक एखादा प्लेअर इन करणं ते पॉसिबल नसतं एवढं काही. तर एखादा इंजर्ड असला तरच चेंजेस होता, त्यामुळे सेमच टीम राहणार दोघांची असं तरी दिसतंय सध्या. तर संध्याकाळी आठ वाजता ही मॅच भारताच्या वेळेनुसार आठ वाजता सुरू होणार आहे. काय वाटतं नक्की सांगा, कोण जिंकणार, इंग्लंड की भारत? आपलं तर भारतच जिंकणार आहे, पण तुम्ही पण सांगू शकता, नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.